नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आलो आहोत वेस्टिन मुंबई पवई लेकला आणि समोर तुम्हाला बघायला मिळेल पवई लेक. आणि संध्याकाळचे वाजले साडेतीन चार वाजता आपले मॅडम आणि आपले साहेब आलेत लग्न समारंभासाठी. आणि इथे हे रिसेप्शन वगैरे आहे. आणि हे लेक खूप पूर्वी मी इथे यायचो, ज्यावेळेला मी कामाला होतो पूर्वी ज्या ठिकाणी, तिथून गेस्टला घेऊन मी ह्या हॉटेलला यायचो. आणि आता तुम्हाला बघायला मिळेल आपली ज्या माळ्यावर गाडी पार्क आहे, सहा माळ्यावर, आणि हे सहा माळ्यावर आपण गाडी पार्क केले. आणि हे संपूर्ण असं प्रशस्त असं हे पार्किंग आहे, बघू शकता. आणि आपली इकडे ही गाडी उभी आहे आणि समोरचं दृश्य अक्षरशः प्रेक्षणीय आहे. पवई लेक इतकं सुंदर आहे ना, त्याच्या बाजूलाच हे रे- पूर्वी ह्या हॉटेलचं एक तुम्हाला ना सांगायचं राहून गेलं, पूर्वी या हॉटेलचं नाव होतं रेनेसन्स. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात आठ आणि आता ही वरात निघणार, नंतर रिसेप्शन चालू होणार आणि तिथं ते अटेंड करणार आणि तिथून मग साहेब आणि मॅडमला त्यांच्या घरी सोडणार. म्हणजे विचार करा मला घरी जायला किती वेळ लागणार आहे. तर असं हे स समोर प्रेक्षणीय, तिकडे एक हॉटेल आहे लेकच्या पलीकडे, बघू शकता. हे असं ड्रायव्हरचं आयुष्य आहे की त्याला घरी जायला काही वेळ काळ नसतो.